रुग्णांना नवसंजीवनी देणारा माणसातील देव म्हणजे नामदार हसन मुश्रीफ होय. गोरगरिबांचे श्रावणबाळ म्हणून ते समर्पित भावनेनं रुग्णांची सेवा करतायत. आजारावर उपचारासाठी प्रचंड खर्च करण्याची आमची ऐपत नसताना मोफत उपचार करून नामदार मुश्रीफ यांनी आम्हाला दुर्धर आजारातून बरं करून आणलं. त्यांचे आमच्या कुटुंबावरील उपकार फिटणारे नाहीत, अशा शब्दात आजारातून बरं झालेल्या रुग्णांनी भावना व्यक्त केल्या. शतायुषी भव कार्यक्रमात रुग्णांनी कृतज्ञता व्यक्त केली. कागलमधील छत्रपती संभाजी महाराज चौक, निपाणी वेस इथं हा कार्यक्रम संपन्न झाला.
वैद्यकीय शिक्षण तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून शासकीय योजनांमधून विविध आजारांवर मोफत उपचार घेऊन बरं झालेल्या रुग्णांचा सत्कार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आला. शतायुषी भव या कार्यक्रमात नामदार हसन मुश्रीफ प्रमुख उपस्थित होते. यावेळी शीतल फराकटे, संभाजीराव पोवार, युवराज लगारे, विठ्ठल कांबळे, दीपाली कमलाकर, बाबूराव अस्वले, शालन होडगे, कल्पना मिसाळ, नकुल साठे, सुधाकर वाघमोडे यांनी मनोगत व्यक्त केली. आपली आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, त्यामुळे आजारपणात उपचार घेणं कठीण झालं होतं. दरम्यान नामदार हसन मुश्रीफ यांची भेट घेऊन त्यांना माहिती दिली. यावेळी त्यांनी धीर देऊन मुंबईतील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. चांगले उपचार मिळाल्यानं पुढील आयुष्य निरोगी जगता आलं. हे केवळ मंत्री मुश्रीफ यांच्यामुळं शक्य झालंय. त्यामुळं त्यांना दीर्घायुष्य लाभावं अशा प्रार्थना अनेक रुग्णांनी व्यक्त केल्या. दरम्यान आमदार झाल्यानंतर 6 महिन्यात मंत्री झालो. सुदैवानं विधी आणि न्याय खातं मिळालं. धर्मादाय कायद्याअंतर्गत नोंदणी झालेल्या रुग्णालयात 10% रुग्णांवर मोफत उपचाराचा कायदा आहे. या कायद्याच्या माध्यमातूनच रुग्णांवर मोफत उपचार करता आल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. कोणालाही आजार होऊ नये, मात्र झाला तर घाबरू नका. 24 तास तुमच्या सेवेसाठी आपण तयार आहोत. मुंबईतील चांगल्या रुग्णालयात उपचार करून रुग्णांना सुखरूप त्यांच्या घरी सोडू असा विश्वास नामदार मुश्रीफ यांनी रुग्णांना दिला. यावेळी भैया माने, विकास पाटील आणि विजय काळे यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला गोकुळचे संचालक युवराज पाटील, नवीद मुश्रीफ, प्रकाश गाडेकर, चंद्रकांत गवळी, सतीश पाटील, नितीन दिंडे, संजय चितारी, तात्यासो पाटील प्रमुख उपस्थित होते.